नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे अर्धवट सत्याचा खेळ. एक अशी घटना ज्यात लोक सत्य सांगतात पण अर्धच, आणि बिरबल त्याच अर्धवट सत्यातून पूर्ण सत्य बाहेर काढतो. दरबारात एकदा एक विचित्र वाद आला. गावातील तीन माणसांनी एकच तक्रार केली, जहापना, आम्हा तिघांनाही एकाच वस्तूवर हक्क आहे. अकबर चकित झाले. काय आहे ती वस्तू? तिघांनी एकाच वेळी आपापले हात पुढे केले आणि त्यांच्या मुठीत होती एकसारखी सोन्याची अंगठी. पहिला माणूस म्हणाला, ही अंगठी माझी आहे, मी बाजारात विकत घेतली. दुसरा माणूस म्हणाला, नाही, माझ्या वडिलांची शेवटची आठवण आहे ही. तिसरा म्हणतो, ही अंगठी माझ्या घरातून चोरीला गेली होती. सगळेच भावनिक, सगळे रागात आणि सगळेच अर्धवट सत्य सांगत होते. अकबरांना काहीच कळेना. ते म्हणाले, फक्त बिरबलच हे उकलू शकतो. बिरबल प्रथम शांत बसले. तिघांकडे पाहत त्यांच्या बोटांच्या खुणा, हातांच्या हालचाली, आवाजातील घाई सगळं निरीक्षण करत. मग तो हसला आणि म्हणाला, तुम्हा तिघांपैकी प्रत्येकजण फक्त अर्ध सत्य सांगतोय. मी तुमचं पूर्ण सत्य बाहेर काढतो. त्याने तिघाकडून अंगठ्या घेतल्या. सगळ्या एकसारख्या दिसत होत्या. पण बिरबलाने अंगठ्यांच्या आत नेमकं पाहिलं आणि त्याचा चेहरा बदलला. तो म्हणाला, चला, दरबाराच्या बाहेर नदीकाठी चला. तिघे गोंधळले पण गेले. बिरबल म्हणाला, ही तीनही अंगठ्या पाण्यात टाका. ज्याची अंगठी बुडणार आणि कशी बुडणार त्यावरून सत्य समजेल. अकबर म्हणाले, पण अंगठी बुडण्याचा हक्काशी काय संबंध? बिरबल हसून म्हणाला, याच क्षणात सत्य दिसेल. तिघांनी अंगठ्या पाण्यात टाकल्या. पहिली अंगठी हळूहळू बुडली, दुसरी एकदम झटक्यात खाली गेली, तिसरी बुडतच नव्हती, तरंगत राहिली. लोक अवाक झाले. बिरबल म्हणाला, पहिली अंगठी हळूहळू बुडते म्हणजे आत रिकामी खोबण असेल. हे फक्त जुनी अंगठी असते. ती दुसऱ्या माणसाची, वडिलांची आठवण.
दुसरी अंगठी एकदम खाली गेली, म्हणजे शुद्ध सोने. ही बाजारात विकत घेतलेली, ती पहिल्या माणसाची. तिसरी अंगठी बुडतच नाही, म्हणजे आत मेण भरलेलं, म्हणजे घाईघाईत तयार केलेली नकली अंगठी. आणि हे फक्त चोरच करतो. तिसरा माणूस थरथरला. बिरबल म्हणाला, चोर तूच आहेस, कारण तुझं सत्यच सर्वात कमी होतं. तो लगेच गुन्हा कबूल करतो. ही होती अर्धवट सत्याचा खेळ. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.